तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलोय ते म्हणजे मासे पकडणे. तर आज आपण त्या तळ्यामध्ये जाणार आहोत आणि तळ्यामधनं जी काही मच्छी मिळेल ती पकडण्याचा प्रयत्न करू. आपण त्या जागेवर पोहोचलोय आता आणि हा विघ्नेश आहे या साईडला आणि या साईडला गणेश आहे. तळ्यामध्ये थोडं पाणी कमी झालंय, त्या ठिकाणी जाऊन मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण वावडे आणले दोन बोटी, ही बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा दोन बोटी आणले. आणि हा तळा आहे, या तळ्यामधले भरपूर असे मासे काढून घेतलेत, मोठे मासे सगळे काढून घेतलेत. तर आपण जे बाकीचे उरलेत थोडेफार आपण पकडण्याचा प्रयत्न करू. ही बघा वावडी, दोन बोटी आहे आणि घेरा भरपूर मोठा आहे तिचा. सुरुवातीला वावडी टाकून घेऊ पाण्यामध्ये, कारण आणि नंतर पाणी थोडं दूषित झालेलं आहे भरपूर. तर बघू कुठल्या बाजूला जास्त मासे मिळत आहेत. ही बघा बोईटांची वावडी, दोन बोटी आहे आणि हा शुभम आहे आणि गणेश त्या बाजूला. वावडी सुरुवातीला लावून घेऊ पाण्यामध्ये. जे मोठे मासे होते ते काढून घेतलेत, मीडियम साईजचे आहे ते आपण पकडण्याचा प्रयत्न करू.
हे बघा, आपल्याला पहिले रुई मासा लागलाय, छोटी साईजची.
नाही तिथं.
ज्या दगडीच्या चिरोट्या दिसत आहेत त्यांच्या आतमध्ये मासे आहेत आणि गण्या बुडून मासे काढण्याचा प्रयत्न करतोय.
थोडं थोडं थोडं.
पुढं खारवा मासा मोठ्या साईजचा मस्त मिळालाय. पळायला बघतोय, जबरदस्त साईज आहे. हा बघा साईज बघा कशी, वरती गेल्यावर दाखवते तुम्हाला. आणि असेच मासे मोठ्या प्रकारचे आपल्याला मोठ्या साईजचे पकडायचे आहेत आणि ह्याच साईजचे आपल्याला मोठे मासे पकडायचे आहेत. खरबा बघा आणि साईज बघा कशी मिळाले आणि सुरुवातीलाच भेटलाय आपल्याला. अजून असे भरपूर मासे आहेत, ते पकडण्याचा प्रयत्न करू आणि नंतर बघू किती मासे मिळत आहेत. बोनी चांगली झाले. एक आपल्याला रुई मिळाले छोट्या साईजची, कारण ही खऊल वेगळी येते आणि रुई वेगळी. वावडीमध्ये रापून बघतो ते खाली चिखलाच्या खाली मासे लागले असतील ते जवळ. आपला जाळा जो आहे तो पुढे पुढे सरकतो मित्रांनो, कारण आपल्याला पुढे चालवायला लागेल, कारण मासे जे आहेत ते त्या साईडला भरपूर अडकले, आपले पळायला बघतात. अजून एक सापडले आपल्याला, जाम चिखलामध्ये गुंतले खौल. ही बघा,
तिथं पुढे लागले, खाऊ लागलं रे. ये.
शिंपलीचे काटे जर लागले तर भरपूर वेदना होतात. कारण ही बघा, पहिले तिचे सुरुवातीला काटे काढायला लागते.
हा बघा काटा भरपूर विषारी आहे. शिंगटी लागले अजून आता शिंगटी आणि खरबे मासे तसेच रुई आणि जे खौल असतं ती देखील लागते. रुईमध्ये दुसरा प्रकार असतो ते. तर एक एक मासे मिळत चाललेत आपल्याला.
जंगल
एक गण्याच्या हाताला काटा लागलाय, रक्त बघा येतंय कसा. सोडवताना काटा मारलाय तिने.
तेवढाच राम दे. ह्याला घे जवळ, तुझ्या आतमध्ये त्याला करते मी जा.
जाते ह्याला जाम मोठा आहे. मग लागला
काडी दे रे हटवून.
ते काटे दे. खालचा पदर आहे ना. तर सुरुवातीला आपण त्याचा काटा मोडलाय. ही शिंगाळी वेगळी आहे कारण सोडलेली आहे ती पारवशी टाईप आहे आणि कलम शिंगाळी वेगळी असते. ही समुद्रामधली जी असते त्यासारखी आहे, पारवशी टाईप. एक एक शिंगाळी लागत चालले आणि आता आपण भरपूर पकडलेत. अजून आपल्याला मेन मासा जो पाहिजे तो लागलेत नाही कारण 2-3च मिळालेत. तर आपल्याला रुई आणि खरबा मासा पाहिजे जास्तीत जास्त. आहे ना शुभम, व्यवस्थित हे बघा मित्रांनो, गण्याने आता रुई पकडले मोठ्या साईजची, जरा मस्त आहे. साईज बघा मित्रांनो, साईज बघा कसली आहे. आणि अशा भरपूर रुई आहेत ह्याच्यामध्ये, कारण पाणी जास्त असल्यामुळे पकडायला थोडा त्रास होतोय. मित्रांनो हे बघा काम झालंय आता, आपल्याला मिळत चाललेत रुई मासा आणि खरबा देखील.
जा बाहेर.
आपल्याला बिल्डी लागते.
दोन लागले. मित्रांनो, आपल्या जाळा बघा तुम्ही, या साईडला जवळ आणलाय आपण आणि भरपूर मासे अडकलेत, कारण आपला डिव्हाइस थोडा उतरल्यामुळे आपण दुसऱ्या मोबाईलने व्हिडिओ करतो. या साईडला बघा किती अडकलेत मासे. खरबा आहे आणि भरपूरच आहेत, चिमण्या पण आहेत, शिंगाळ्या. काम कडक झालाय एकदम भारी. शुभम मासे सोडवते. रुई लागले, ही बघा रुई कशी एकदम मोठ्या साईजची, मस्त साईज आहे. आणि आपण अशा 2-3 त्या बाजूला टाकल्यात, कारण हातातनं निसटल्या त्या. असेच मासे आता जाळ्यात गुंततायत भरपूर. आपलं काम कडक झालेलं आहे. आणि आपण काही मासे वरच्या बाजूला ठेवलेत त्या पिशवीत, ते बघा त्या साईडला. रुई मासा खरबा लागलाय.
अरे यार.
खरब्याची साईज बघा कशी आहे, मस्त साईज. आणि आपण भरपूर मासे पकडले. आता थोडाच जाळा राहिलाय आपला आणि ते देखील मासे काढू आणि एकत्र केल्यानंतर मासे मी तुम्हाला दाखवतोय किती पकडलेत ते. आपली जाळी जी आहे ती पालून झाली पूर्ण, आता थोडीच राहिले, तर त्याच्यामध्ये जे मासे आहेत ते देखील काढू.
मित्रांनो, हे बघा, मासे भरपूर लागले. कौल आहे आणि शिंगटे आहेत या बाजूला. अशी भरपूर जाळी भरले पूर्ण माशानी. ही बघा रुई हातात न सटकली. भरपूर लागलेत आणि आपण आता मासे काढले की त्याच्यानंतर घरी जाऊ आणि त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो मी आपण किती मासे पकडलेत ते. खरबा आलाय आणि असे आपण खरबे भरपूर पकडलेत. आपला डिव्हाइस ऑफ झाला आहे कारण बॅटरी कमी होती, तर आपण दुसऱ्या मोबाईलने व्हिडिओ बनवत आहोत. गेले असते आता. तर मित्रांनो, जाळी पालवून झाले आणि आपण आता चाललोय घरी. तर मासे दाखवतो आपल्याला किती सापडलेत ते. मित्रांनो, आपण चाललोय घरी कारण आपली जाळी पालवून झाले. तर आपल्याला किती मासे सापडले ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता जाळी काढायला सुरुवात केली. या साईडला बघू शकता तुम्ही. ही बघ ती. घे घे घे, मेरे घे एकदम. तर रुई बघा, चांगल्या साईजची मिळाले. आपल्याला बरेच मासे मिळाले, हे बघा. मासे आपल्याला भरपूर सापडले. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण खूप रात्र झाले. या बाजूला मासे बघू शकता. एक नंबर काम झालंय. हे बघा, आता वाटणी चालली आपल्या माशांची. गणेशचं घर आहे हा. रुई मासा आहे, खरबा आहे आणि या बाजूला शिंगटी, कोलबी बिलबी सर्व सापडले, भरपूरच सापडले. आणि जे काही मासे होते ते आम्ही दुसऱ्या लोकांना देखील दिले आजूबाजूच्या.